नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. हवामान खात्याचा महाराष्ट्राला आज आणि उद्यासाठी पावसाचा इशारा. सिंधुदुर्गात जोरदार पावसाची हजेरी, पिकांचं नुकसान तर पावसामुळे शेतकरी हवालदिल. दिवाळीनिमित्त मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये संध्याकाळी आतषबाजी, मुंबईकरांची मोठी गर्दी. इस्लामपूर नव्हे तर ईश्वरपूर, अखेर नामकरणाला केंद्र सरकारची मान्यता. पंतप्रधान मोदींच्या जीवनावर आधारित पुस्तकाचं आज प्रकाशन. मोदीज मिशन या पुस्तकाचं प्रकाशन होणार. राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री फडणवीस पुस्तकांचं प्रकाशन करणार. आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यामध्ये खासगी ट्रॅव्हल बसला भीषण आग, 20 जणांचा मृत्यू तर जखमीवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू. वन डे वर्ल्ड कपमध्ये भारतीय महिला संघाची सेमी फायनलमध्ये धडक. भारतीय संघाचा न्यूझीलंडवर दणदणीत विजय तर स्मृती आणि प्रतिकाची उत्कृष्ट खेळी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग 10 पदरी होणार. मार्गाच्या 10 पदरीकरणाचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात. MSRDC लवकरच राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवणार. छठ पूजेनिमित्त नागपूर पुणे आणि नागपूर मुंबई स्पेशल ट्रेन चालणार. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनाचा निर्णय. देशात डिसेंबरपासून पहिली सहकारी टॅक्सी सेवा सुरू होणार. भारत टॅक्सी असं नाव असणार.